नमस्कार मित्र, कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. लॉ पॉईंटमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झिरो एफ आय आर म्हणजे काय याची माहिती घेणार आहोत. तुमच्यासोबत एखादा गुन्हा घडला आहे, पण तुम्ही तुमच्या पोलीस स्टेशन हद्दीत नाही आणि पोलीस हे आमच्या हद्दीत प्रकरण येत नाही किंवा असे सांगून तक्रार घ्यायला अ, टाळाटाळ करतात. अशा वेळी काय केलं पाहिजे? तर तुम्ही तुम्ही कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये झिरो एफ आय आर दाखल करू शकता. त्याबाबत कायदा काय सांगतो? तर फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे चोपन्ननुसार दखलपात्र गुन्हा घडण्याची माहिती मिळा मिळाल्यास पोलीस ती नोंदवून घेण्यास नकार देऊ शकत नाही. मग गुन्हा कोणत्याही हद्दीत घडलेला असो, ते तुम्ही तुम्ही ती तुम्ही तुमची तक्रार झिरो एफ आय आर म्हणून नोंदवून घेतील आणि नंतर तपासासाठी संबंधित पोलीस स्टेशनला तो त तो गुन्हा वर्ग करतील. ही आहे झिरो एफ आय आर. या आणि अशा माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या अ, अ, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा.